ग्राहक रक्षक समितीच्या पुणे जिल्हा अध्यक्षपदी शंकरराव मुसमाडे पाटील यांची निवड. धनकवडी येथील रहिवासी आणि सामाजिक कार्यात सक्रिय असलेले श्री शंकरराव काशीनाथ मुसमाडे पाटील यांची ग्राहक संरक्षक समितीच्या पुणे जिल्हा अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष नवनाथ धनवटे यांच्या शिफारसीवरून राष्ट्रीय अध्यक्षा सौ डॉक्टर आशाताई पाटील यांनी त्यांना नियुक्तीपत्र प्रदान केले. यावेळी त्यांनी पुणे जिल्ह्यातील ग्राहकांच्या हितरक्षणासाठी प्रभावी कार्य करण्याचा संकल्प केला. नवीन पदभार स्वीकारल्यानंतर श्री मुसमाडे पाटील यांनी ग्राहकांच्या हक्कांसाठी लढा देण्याचा निर्धार व्यक्त केलाय. ग्राहकांच्या समस्या सोडवण्यासाठी नवीन मोहिमा आणि जनजागृती कार्यक्रम राबवले जातील, असं त्यांनी maharashtranewsmarathi बरोबर बोलताना स्पष्ट केलंय.